नमस्कार मंडळी, आम्ही निघालो खाडपाडाला खाडपाडाला शिवाई मातेशी दर्शनाला. तर चला पाहूया. आई सुद्धा आहे आपल्यासोबत. ही आपली रुबी रुबी. हा आपला दशरथचा बाबू आहे. आम्ही आता आमच्या एस टी स्टँडवर आहे जित्याच्या. इथे जितूआईचे बॅनर लावलेले आहेत. त्यात कोण तुमच्या ओळखीचा असला तर नक्की कमेंट करून सांगा. आम्ही आता पोचलो आहे शिवाई देवीच्या मंदिरच्या इथे. आई आणि आईला काकीच आहे माझ्यासोबत. चला आता दर्शन घेऊया देवीचं. बाजार पूर्ण भरलेला आहे. आईने ओटी घेतलेली आहे. आईना आईला काकीच आहे आपल्यासोबत. आईचा मंदिर घनघाट झाडांनी भरलेला आहे. हिरवागार असा परिसर आहे इकडचा.
इथे मारुतीचं मंदिर आहे, मारुती नंदन. आपला खाडपाडा. आता आम्ही आमच्या जितुआईच्या मंदिराकडे चाललो आहे. तर बघा तिकडे जाण्याचा रस्ता.
जिते गावाची जितू आहे, हाकेला धावणारी आणि भक्तांच्या नवसाला पावणारी माऊली. इथे आपल्या दिल्यादाची बहीण उभी होती. आई साक्षाणी असून स्वतः प्रगटलेली आहे आणि आईची कृपा जिते गावाच्या लोकांवर सदैव राहते, म्हणून माऊलीचं नाव जितू आई म्हणून आहे. आपले इष्ट महादेव आणि जरीमरी आईची मूर्त पाहू शकता. आणि इथे गोड असे गणपती बाप्पा किती सुंदर रूपात. आईच्या साडी चोलीचा मान खूप आहे.
फोन केला कधी?
आपण हा प्रतीक ठाकूरच्या घरी व्हिडिओ काढलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जर कुठले प्रश्न असले तर नक्की विचारा.
फोन फुक जावायचा ते इथं आलाय बघ. वैशाली आहे ना?